साड्यांची महाराणी स्वामिनी घेऊन येत आहे दिवाळी मसाला मिक्स धमाका.
धनत्रयोदशीपासून भाऊबीजेपर्यंत स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला विसरू नका. दिवाळी मसाला मिक्स धमाका. आमच्या Swamini Saree Pune या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Swamini Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
श्रोते हो, अहो आज पाडवा म्हणजे धमालच. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे या दिवसाचं महात्म्य काही विचारूच नका. नवीन कामाची सुरुवात याच दिवशी करावी. कुठे उद्घाटन, कुठे अगदी बारशापासून लग्नापर्यंतचे समारंभ, गोडधोड करण्याची घाई, खरेदीची धांदल. आजचा खरा सण म्हणजे घरातल्या आईबाबांचा, मम्मी डॅडींचा, त्यांच्या प्रेमाच्या साक्षीचा सण. आज काय पाडव्याची ओवाळणी काय, असा प्रश्न घराघरातून विचारला जाणारच आणि त्यासाठी खरेदीही होणार. दिवाळीची धामधूम पाडव्याला अगदी शिगेला पोचते. पती पत्नींच्या नात्याला या दिवशी पुन्हा एकदा उजाळा मिळतो. मग ते नातं अधिकच दृढ होतं. मन तृप्ततेने भरून येतं. एकमेकांबरोबर टाकलेली पावलं आठवतात, सुखाचे दुःखाचे प्रसंग आठवतात, प्रेमाने तरून गेलेली संकटं आणि एकमेकांच्या सहवासात फुललेले ते धुंद क्षण किती किती आठवतं. मनात साठवलेलं आणि जगणं अधिकच धुंद होतं. प्रतिनिधींचं कुटुंबही याला अपवाद कसा असणार? या कुटुंबातल्या आजी आजोबांचं प्रेम तर अगदी मुरलेल्या लोणच्यासारखं. ऐकूयात काय चाललंय घरात.
अहो उठताय ना?
हं?
अहो उठा, उठा की.
वा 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 वा, आज इतक्या प्रेमाने उठवतेस मला. हं? काय ग, आज काय विशेष?
इश्य, आज पाडवा, बलिप्रतिपदा.
वा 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 वा, रोजच पाडवा का नाही म्हणतो मी?
कारण मग तुम्हाला रोज मला पाडव्याची ओवाळणी घालावी लागेल म्हणून. <laughs>
अरे च्या, खरंच की. काय ग, आज पाडव्याची काय ओवाळणी हवी तुला?
काही नकोय मला, भरून पावलीये मी. इतके समजूतदार प्रेमळ सासू सासरे, छान हुशार मुलं आणि तुम्ही.
हं. हं. मी मी कसा?
हं? चला उठा आता, चहा आणलाय गरम गरम.
खरंच तसा आपला संसार फार समाधानी आहे बघ. आता तुझा कल जरा खरेदीकडे जास्ती आहे, पण ठीक आहे, काहीतरी उद्योग करून मिळवण्याची हिंमत आहे तुझी.
काय हो, खरेदीची हौस कुणाला नसते? सर्व बायका खरेदी म्हटलं की अगदी धावतच असतात की.
आणि जरा बेहिशोबीपणा सोडला तर तशी तू फार चांगली बायको आहेस बघ.
नसेल जमत काहींना हिशोब, पण सारखे सारखे टोमणे कशाला मारायचे?
ए, पाडव्याच्या दिवशी असं रुसायचं नाही बरं का.
मग पाडव्याच्या दिवशी असं बोलायचे नाही बर का.
<laughs> जाऊ देत ग. अगं ही चहाच्या पेल्यातली वादळं गंमत आणतात संसारात, नाही?
सुनबाई, ए सुनबाई, अगं पाडव्याच्या दिवशी काय मेनू करायचं ठरवलंस? सुनबाई.
आले आले सासूबाई, जरा निवांत चार गोष्टी बोलू देत नाही कोणी.
जा जा जा, अगं करत्या बाईचं असंच असतं बाई, जा जा जा.
आहो बास झाले हा थट्टा, आलेच मी, उठा लवकर. हां, काय म्हणताय सासूबाई?
अगं म्हटलं आज पाडवा ना, आज खरा सण, जेवायचा बेत काय ठरवलायस?
काय करूयात? श्रीखंड?
झालं, पाडव्याला घरोघरी श्रीखंड. काय एक एक संकेत असतात. आपल्याला तर श्रीखंड खाऊन कंटाळा आलाय बुवा अगदी.
हो ना. ए आई, गोड नको ग.
अगं ए कुमे, आज पाडव्याच्या दिवशी कुणाला लोड देतीयस?
हम्म. अहो आजोबा, लोड नाही, गोड गोड
हा
कुमे, ए कुमे, अगं त्यांना म्हणावं यंत्र घाला कानात, यंत्र.
म्हणलं मी. हम्म.
आज पाडव्याच्या दिवशी तरी दोघात त्या ऐकण्यावरनं भांडणं नकोत म्हणावं व्हायला.
हो ना.
काही नाही ग, चांगले लबाडे तुझे आजोबा, मुद्द्याचं ते बरोबर ऐकू जाईल बघ त्यांना.
हा हा गोड म्हणतेस होय.
बघितलंस?
चालेल की, लाडू करंजी फराळाला झालंच आहे. आता बासुंदी करा म्हणावं, बासुंदी बरेच दिवसात झालेली नाहीये. आणि काय मग आमच्या यांना काढून ठेवा साखरेशिवायची, म्हणजे त्यांची डायबेटीसची सोय होईल.
घसरलात ना पुन्हा माझ्या डायबेटीसवर? काही अडत नाही हो माझा तुमच्या त्या बासुंदीशिवाय. आणि चांगल्या चापता की सगळ्या गोडाच्या गोष्टी, मला चांगले चिडवून चिडवून खाता ते.
हा?
अगं आजी,
अरे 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 आजी, अगं आज तरी शस्त्रसंधी कराल की नाही? आजी, अगं आज पाडवा आहे.
कसला पाडवान कसलं काय, आम्हाला सगळे दिवस सारखेच.
हा.
अगं पाडव्या बिडव्याची कौतुक आजकालची, आमच्या वेळी इतकं उधाणलेलं प्रेम नव्हतं बाई. आता काय बघावं ते नवलच, काय ती खरेदी, काय त्या पार्ट्या.
हम्म.
हो हो हो, पण जेवायचा विषय तसाच राहिलाय.
हो ना.
मला वाटतं आज पाडवा आहे ना, आज आपण आईला विश्रांती देऊयात का? आज आपण हॉटेलात जाऊयात
अरे उदय, आपल्या घरातली मोठी माणसं कशी येणार हॉटेलात?
का?
नाही हं, आज सासू सासऱ्यांना सोडून मी कुठेही येणार नाहीये.
आणि उदय, सारखं बाहेरचं खाणं, फास्ट फूड, यमी, ते काय म्हणता ना तुम्ही ते फूड तसलं बरं नाही रे ते तब्येतीला. अरे तुम्हाला सांगतो, बीपी, डायबिटीस आणि कोलेस्ट्रॉल यांची सहकार समिती एकदा झाली ना आपल्या शरीरात की काही खरं नाही बाबा.
अहो बाबा, आज तरी तुमचा जरा डाएट कॉन्शियसनेस बाजूला ठेवावं.
अरे
आम्हाला मनसोक्त खाऊ द्या मोकळ्या मनानं.
हो रे उदय, अगदी बरोबर आहे बघ. आमच्या वेळी नव्हतो असलं डाएटचं फॅड. गटा गटा लाडू खायची मुलं एका बैठकीला, अगदी डोंगरी आवळ्यासारखे.
नाही अगं, पण तेव्हा अंगभर कामही होती आपल्याला.
हो.
आता यांचं काय झालंय, सगळं आयुष्य सुखासीन, थोड्या थोड्या वेळांनी कुठेतरी बसून राहून काम करायचं बस.
हो, पण ह्या सगळ्या तिकडे आई थांबलीये, मेनू काय करायचा म्हणून.
अगं आईला पाहिजे तो मेनू करू देत, काही कर म्हणा, फक्त जरा कॅलरीचं गणित सांभाळून कर म्हणजे झालं म्हणा.
बर,
<laughs>
गप्पा मारता मारता अगदी एकीकडे स्वयंपाक सुद्धा तयार होतोच आहे माझा.
वा वा.
ग्रेट.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे बासुंदीच केली आहे बरं का आजोबा.
क्या बात आहे आजोबा.
हो का?
आणि हो, सासूबाईंना काढून ठेवली आहे बरं का बिन साखरेची.
आजी.
नाही म्हणजे त्यांचं पथ्य पाणी कोलमडायला नको.
बरोबर.
अगो बाई, अगो एवढे नको हो माझ्यासाठी कष्ट घेऊस. आता मला काही वाटत नाही गोड खायलाच पाहिजे म्हणून. तुम्ही सगळ्यांनी खाल्लत ना की पोट माझं आपोआप भरतं का सुनबाई. हा अगो पण सुनबाई, ओवाळायची तयारी झाली का? आज पाडवा आहे ना म्हणून विचारलं.
इश्श सासूबाई, अहो इतकी वर्ष झाली लग्नाला, आता काय नवीन नवलाई आहे का एवढी? आधी तुमच्या लेकाला विचारा, ओवाळणी आणली आहे का ते.
काय रे हरी, काही आणलंयस का नाही सुनबाईला? गुणाची आहे हो माझी सून.
इश्श
अगं म्हणूनच आणलंय तिला आई. आणि बाबा तुम्ही आणलं का नाही काही आईला पाडव्याची भेट म्हणून?
ईश.
बाबा, अहो आणलं का म्हणून काय विचारता? आणलंच असेल की गुपचूप जाऊन. काय आजोबा सांगा ना, का सरप्राईज?
नाही सांगू, सांगतो, पण एकच अट आहे.
हा
काय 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 अट कुठली?
ओट.
हा, म्हणजे तुझ्या आईनं बरं का कमे आणि आजीनही नाव घेतलं पाहिजे.
हा,
अरे वा,
क्या बात है आजोबा, तुम्ही म्हणजे ना.
क्या बात है.
काय म्हणायचं आता इकडे?
आजी, या वयातही काय लाजतेस ग तू? हा, एकदम हिरोईन वाटतेस बघ अगदी.
ईश, अरे गप रे उदय,
ए आजी, घे ना पटकन नाव.
हा
सासूबाई घ्या हो, घ्या घ्या.
हा
गप बसावं. मला मेलीला काय नाव बिव घ्यायला सांगताय?
आजी काय ग,
नको नको, काहीतरी जा आपलं.
अगं
प्लीज प्लीज प्लीज.
अगं हल्ली ती नाव घेण्याऐवजी नावं चांगली ठेवते मला.
बाबा.
आजोबा.
बघितलं बघितलं कसं बोलतायत पाडव्याचं? हा जाऊ दे सुनबाई, तू घे बरं आधी.
इश्श काहीतरीच काढताय बाई, इतका पसारा पडलाय कामाचा आणि नाव कुठली?
हे बघ.
आई,
अगं घेऊन टाक, घेऊन टाक नाव.
नाही नाही नको.
ए नाही नाही, काय काय एवढ्या आडेवेडे. इतर बायका बघ नवऱ्याच्या नावाचा कसा शंख करत असतात.
हो ना.
ए आई, आटप लवकर. बाबा तुम्ही ना त्याशिवाय तिला ओवाळणीच देऊ नका.
हा,
काय? आणि आजोबा तुम्ही आजीला काय आणले ते सांगू नका अजिबात.
करेक्ट.
कुमे, काय ग हा चावटपणा तुझा?
ए आई.
अहो घ्या हो सुनबाई, आम्हालाही ऐकायचंय.
हा घे घे घे.
घे घे.
बर बाई घेते, जरा जुन्या वळणाचाच आहे.
असू दे असू दे.
हं ऐका हं ऐका.
हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात.
हा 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 हा, बस बस, लवकर घे, ते हंडे गडगडतील.
अहो, काय उगाच चेष्टा करताय, ऐका की जरा.
हा, बोल बोल.
हा काय, हा बरोबर. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत साखर, हरिहर पंतांच्या संसारावर घालते मायेची पाखर.
क्या बात है, क्या बात है.
अरे हरी,
मी लाजलो, मी लाजलो.
मायेची पाखर काय? अगं पण तू सारखीच रागवत असतेस.
ए उदय. हा आजी, now it's your turn.
अगं बाई, पण ना यांना कानाचं यंत्र काढून ठेवायला
हा.
ए आजी, काय
सांग.
ए असं काय
आई,
ग असं काय करतेस?
सासूबाई असं
याला काय अर्थ आहे?
ऐकू दे की आजोबांना पण.
करताय? आजोबांना ऐकू देत.
नको नको नको.
हा
तरी जाऊ दे, ती आडेवेडे घेते ना, मीच घेऊन टाकतो ना.
हा, काय म्हणता बाबा?
वाव आजोबा, ग्रेट.
हा
आजोबा तुम्ही?
अहो काय हे?
हा हा घेतो. हा, आता कधी कधी इरावतीच्या रागाचा पारा वर चढला.
हा
बर.
हा
हा, पण खरं सांगू, तिच्यामुळेच माझा संसार सुखाचा झाला.
वा वा वा, क्या बात है.
Wow,
वा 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 वा.
काय तरी बाई.
सासूबाई आता तुम्ही हं? आम्ही सोडणार नाही म्हंटल. काय ग कुमे?
येस.
बर बाई, घेते.
कानाचं यंत्र काढू का?
हो आजोबा नको.
आजोबा
काही नको नको,
बाबा.
काय हो?
राहू दे. मला नाही हो तुमच्यासारखी नावं घेता यायची.
आजी don't waste time, लवकर घे बरं.
घेते ग.
हा.
सुनबाई, तू जुन्या वळणाचा घेतलास ना, आता मी जरा नवा घेते.
अरे वा, घे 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 आई, घे घे घे, नाव घे.
ग्रेट
ऐक, तुळशीच्या जागी कॅक्टस आलं, तुळशीच्या जागी कॅक्टस आलं, पुरणपोळीच्या जागी पराठा, नरहर पंतांमुळे झाला चिरंतन सुखाचा साठा.
वा वा
वा,
क्या बात है आजी,
आई, सुरेख
सुरेख.
great, you are the great.
नाव घेतलंस.
मग काय उदय, बघितलंस, आमचंही प्रेम अगदी ताजं आहे बरं का.
बर सुनबाई, हे बघ ओवाळायचं तबक आण बरं. चांगला मूड दिसतोय तोवरच ओवाळून घेऊ.
हा हा हा, करेक्ट करेक्ट.
<laughs>
हो, आणि तेव्हा सासूबाई आलेच.
आणलंस?
सासूबाई आधी तुम्ही ओवाळून घेताय का?
आधी मी ओवाळते हो. अहो इकडे बघा, इकडे ओवाळते तुम्हाला.
हम्म हा हा हा
अहो घाला की ओवाळणी, हात दुखायला लागला माझा.
बरं का, ही घ्या ओवाळणी.
अगो बाई, तुळस, कृष्ण तुळस, काय सुंदर आहे हो.
हो, अगदी तुमच्यासारखीच. आता ही लावा तिकडे नीट. हा, तुळशीचं लग्न थाटानं करा आणि मग नातीचंही करा.
हा,
इश्श, आजोबा तुमचं आपलं काहीतरीच.
आणि काय कुमे, आईला आता काय कॅक्टसचं झाड का सारखे रागावते म्हणून?
हम्म.
हा?
काय रे उदय.
उदय, चुप रे. बाबांनी आणलंय तिच्यासाठी काहीतरी. आई तू ओवाळ ना आता बाबांना.
ही तुझी ओवाळणी.
अगो बाई, पैठणी.
वा,
आणि ही केव्हा आणली? किती छान आहे रंग.
ग्रेट बाबा, मस्त आहे.
अगं सुनबाई, काल आम्हीच दोघं गेलो होतो बाजारात.
हा. अच्छा.
मला म्हणाला हिच्यासाठी मला पैठणी घ्यायची. म्हटलं वा वा वा, आहेच माझी तशी सून गुणाची, घ्यायलाच हवी हो तिला पैठणी.
काहीतरी.
सुनबाई, आज घडी मोड हो.
हम्म.
आजी किती मस्त वाटतंय ना ग आज.
हो ना. अगं आज साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त पाडव्याचा, तो असा सुखा समाधानानं साजरा करायला हवा, हो की नाही?
हा.
आपल्या घरात जसा तो सुखा समाधानात साजरा झाला ना, तसा घराघरातून साजरा होऊ दे ही सदिच्छा.
आणि लवकरात लवकर बासुंदी वाढा ही देखील सदिच्छा.
दिवाळी मसाला मिक्स धमाका. लेखन डॉक्टर माधवी वैद्य. निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी. सहभागी कलावंत वृषसेन दाभोळकर, मानसी लोणकर, माधवी सोमण, निमिष तोटे, वृषाली पटवर्धन आणि सुहास कुलकर्णी. निर्मिती संयोजन शेखर काळे.
साड्यांची महाराणी स्वामिनी घेऊन येत आहे दिवाळी मसाला मिक्स धमाका.
धनत्रयोदशीपासून भाऊबीजेपर्यंत स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला विसरू नका दिवाळी मसाला मिक्स धमाका. आमच्या Swamini Saree Pune या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Swamini Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.